ए पूजा हसू नको हम्म.
चल लवकर.
हम्म. हसू नको आता जवळजवळ वीस वेळा चुकली तो एकच शब्द काय काय रे? मी
आत्या
हाय अरे इसरून ही चांगलं चांगल्याला याड लावतीला का?
माझ्या
ग्रामर नाही काय नाही त्यामुळे ही असलं उलट सुलट शब्द घालून कुठलं कुठलं काय करते.
थांब थांब, मी सांगतो ह्या बघा आत्या जर पंढरपूरला गेल्या तर मी पण माहेरी निघून जाणार हे मात्र पक्का आहे मी म्हणतो मग करायचं काय आत्याला थांबवायचं मी म्हणतो माझ्याने थांबवणं होणार नाही
नाही होत ना मग माझ्या पद्धतीने मी थांबवती कशी ती बघा.
तुम्ही फक्त होयला होय करा
तुम्ही फक्त मला सपोर्ट करा. हा झाला सपोर्ट.
ऐका की इतकं पुढचं सांगण्यापेक्षा ही जी एक आहे तीच सांगा. ती बरोबर
ह्याचं डोकं आउट झालं आता तुमच्यामुळं कॅमेरावाल्याचं. काय ते हा चल.
हा टेक रेडी हा
हीच टाकी झालं का नाही? हीच टाकी.
आता चुकली तर पुलं डायरेक्ट सीन लावेन मी. हे राहू दे मागच परत घेऊ.
ए पूजा तो का आत्या आई बघायला लागली तिकडे आई माग सर हे म्हणते पंढरपूरला तू मागणं डोकून बघती काय म्हणायचं तुला
हा.
आत्या पंढरपूरला गेल्या तर मी पण माहेरी जाणार हे फिक्स आहे.
ओके हा
हम्म.
रेडी
रेडी का?
तावात एनर्जी फुल.
एनर्जीला मी देऊ का थोडं
हा. मगाचा जेवढा ताव होता तेवढाच.
देतो थोडस हा काय झालं तुला बॉम्ब लायला ग
ऍक्शन
आत्या पंढरपूरला गेल्या तर मी पण माहेरी जाणार हे फिक्स.
काय करायचं काय मित्र आयला अडवू शकत नाही अगं बरोबर आहे की
हसताय.
कॅमेरा तुझ्या लागलाय माझ्यावर नाही तुझ्या आयला जा ब्लॉक चालू केला की टाईट मध्येच घेतलंय ना मग काय. आला आला एक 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 शॉट आला आला की आता
आलाय चांगला. लगेच गी केला का पोर तो मन की.
हा, चल पुढचं लगेच घे चल हा काय करायचं आता सांग
तुम्हाला नाही थांबवणं होत तर माझ्या पद्धतीने मी थांबवती.
हा एवढंच म्हण एक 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 डायलॉग काढू बाबा हा ते रेडी
कसं कसं तुम्ही फक्त सपोर्ट करा. हा.
रेडी का?
कुठनं घेऊ आता?
मी म्हणतो मी यायला थांबू शकत नाही काय करायचं तूच सांग ठीक आहे मी माझ्या पद्धतीने थांबवते तुम्ही फक्त मला
ठीक आहे मी माझ्या
सपोर्ट करा.
सपोर्ट करा
हा केला सपोर्ट.
ठीक आहे बाय
बघा कशी थांबवते आता. हा करायचं मोठ्यानेच.
मग काय करणार तू थांबवायला बघा की काय करते ओ पोट दुखायला लागलं माझं.
नाही नाही छाती हात ठेवून असं म्हण. अयो पोटात दुखा तुझ्या बापाने ठेवलं पोट हिथं छाती हा, ही होय. थांबा की नाटक करते तुम्हाला कळतं तुम्ही खरंच सिरियस घेता काय?
हा टेक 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 हा.
रेडी
माझं विसरून गेले.
ऍक्शन
ए हे बघ मी आईला थांबू शकत नाही जाऊ दे देवाला चालली तर काय करायचं
मी विसरले.
हसायचं. हा, हा.
आता मी इसरायला लागलो आखी स्क्रिप्ट माहिती आहे का? हिच्या नादात. मला
पूजा हसू नको.
तुझ्या ब- डोके बधीर करते ही ज्या ही तर स्वतः करतेच करते दुसऱ्याची करते. घेण्या पुढं लय अजून मला राधूला आणायचं खाली जाऊन.
अगे के
मी दुपारचा व्हिडिओ टाकला नाही अजून.
पुन्हा हात काढून मग हे करेल. टेक.
रेडी ऍक्शन
आईला मी थांबू शकत नाही देवाला जाण्यापासून. काय करायचं तूच सांग.
विसरले का?
अव थांबवायचं आत्याला जाऊ द्यायचं नाही
अगं तुझा एक डायलॉग त्यांनी काय म्हणू दे. तुम्हाला नाही थांबवणं होत तर माझ्या पद्धतीने मी थांबवती. एवढंच. कशी थांबवणार तर
ते आलंय का थांबवायचं?
नाही बाबा काहीच बोलली ती. हा चल. तुम्हाला नसेल थांबवायचं आत्याला तर माझ्या पद्धतीने मी थांबवते. हम्म.
रेडी
हा.
आता लास्ट होईन बरं का मी चाललो बाहेर. दुसरं सीन लावू डायरेक्ट
तुम्ही पलीकडे बघा की. रेडी का? ऍक्शन
ये बघ पूजा आई देवाला चालली चांगल्या कामासाठी दर्शनाला. मी काय थांबू शकत नाही आईला.
झालं का? आता कोणाचे मोबाईल आहे? शंभू सायलेंट कर. काय गड्या.
जाहिरातीचा फोन आहे का? उचल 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 उचल
दोन लागले दोन
हॅलो
दोन वाजून एकवीस मिनिटं झाली
हो शंभू आहे. अं, ते कामच आहेत काय काम होतं का त्यांच्याकडं?
नाही तुमची व्हिडिओ बघ
बरं बरं. आता शूट चालू आहे. मी शूट झाल्यावरती सांगतो त्यांना.
फोन करा.
चालतंय चालतंय सांगतो फोन करायला हो
बारकेच पोरं लय फोन करतात
हम्म, चला
टेक रेडे
हा ते ते पलीकडे बघा रेडी का ऍक्शन.
हा हम्म. आई देवाला चालली मी आईला नाही थांबू शकत.
मग मी माझ्या पद्धतीने थांबवते.
तुझ्या पद्धतीने?
हा.
काय करणार तो?
तुम्ही फक्त मला सपोर्ट करा.
बर ठीक आहे तेवढं तरी करू शकतो. बघ आता तुझ्याच्याने काय करायचं ते. पण करणार काय तो?
थांबा बघा. आई ग माझ्या पोटात लय दुखतंय.
इथं पोट आहे का? इथं पोट आहे ना काय नाटकी करते तो?
अहो मी नाटकी करते. तुम्ही थांबा की जरा.
हा बोंबल.
आई ग माझ्या पोटात लय दुखायला लागलं.
मराठी काय घ्या ए आहे
आई ग.
आहे.
थांब ए थांब थांब तू का असं कर पांड्या हिथंच हिला म्हण काय झालं अहो मला काय बघता तिथं आईला सांगा जाऊन.
ती मास्टरमध्ये घ्यायचं हे टू टू कटला नाही घ्यायचं. हे टू हे टू कटला इथं इथल्या मास्टरला आहे ना तेवढा घ्यायचा सीन एक्झिटचा.
हा हा. हा.
हा ऐ ऐ ऐ माझ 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 तुला ए जोडायला येईल का ह्याचं सीन?
चल अहो मला काय बघता तुम्ही उठून? आ त्याला जावं थांबवा म्हणा माझ्या पोटात दुखायला. जोडतो माझ्या पद्धतीने.
हॅलो
घ्या चला. ए, आता हिच झाले समजा.
हा
शंभू तिकडं पिओ लाव शॉट.
शूट चालू आहे शूट चालू आहे नंतर करतो कॉल व्हिडिओ कॉल करा म्हणते आणि शूट चालू आहे
आताच आहे का? हा
सायलेंट कर मोबाईल पहिला.
नंबर दोनच चुकवते बाबा.
व्हिडिओ कॉल करा
हा ए रेडी टेक.
क्लोज लावायचा तुमचा
हा खरंच लावायचा म्हणजे लावायचं आहे.
क्लोज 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 लावायचा
अरे मग मागाचं नको हिचं वाक्याला तिचं वाक्य. ए पहिल्यापासून घे ग.
खरंच लावायचं.
जेवढं जेवढं आतापर्यंत डायलॉग बोलली ती एवढं. तुमची आई जर चालली तर मी पण जाणार नाही तिथून घे.
हॅलो माईक चालू का?
हो चालू
रेडी
रेडी
रोल.
ऍक्शन
कुठून घ्यायचंय?
काय लय अवघड आहे लागा तुमचं.
माझ्या ध्यानात काय कुठून घ्यायचंय?
ए पोरांनो काय टाळाय काय
तुमची आई जर जात असली माहेरी तर मी पण निघाली.
नाही तुझं सांगायचं नका माझं सांगा.
काय घातलं माझी जमिनी व्हायला लागली. मा तुझी आई माहेरी जायचे बघितले का? तुमची आई पंढरपूरला जायची असली तर मी पण माहेरी निघाली.
थांब पहिल्यापासून काय मोबाईल हा आम्ही म्हणतो काय झालं मग ते म्हणायचं तुमच्या आत्या चालली आपल्या आ- आत्या चालली तुमची नाही आत्या चालल्यात पंढरपूरला तिथून पुढे घे. अगं मग जाऊ दे ना देवाचं या हे जरा क्लोज ते मास्टरला.
तुमची आई पंढरपूरला चालली तर मी माहेर जाणार एवढं फिक्स आहे इथून घे. अगं जाऊ दे ती पंढरपूरला आहे ती घे.
हा चलतो चलतो घेतो.
तुझं काय एवढं महत्वाचं नाही आता डायलॉग पांडव तूच हे कर तिला टच कर.
हा रेडी टेक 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 ग हात काय कर हा हम्म.
Ready का?
काय झालं?
तुम्ही एका जागेवर पण थांबा ना इकडे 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 इकडे
चला ते घे कटाळून घे देव कटाळलं तिकडं.
हा हा, टेक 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 हम्म.
रेडी ऍक्शन.
काय झालं?
आत्या चालल्या तिकडं पंढरपूरला. आत्या पंढरपूरला जायची असेल तर मी पण चालली माहेरी.
अगं जाऊ दे नाही देवाला चालली तर तुला काय व्हायला लागले या चांगलं देवाच्या कामाला चालली ना आपल्याला तर जाणं होत नाही. आई जाते त्यात पण आडवा पाय घालायला लागली तू.
मी माहेरी जायचं म्हणल्या दहा कारण देता.
काय आता करायचंय?
अडवायचं.
काय माहेरी असं काय येड्याने बोलायला लागली तू?
त्या उपाय काय? आता करायचं काय पांडू तू फक्त तेवढा दे.
हे बघ पूजा मी काय आईला थांबू शकत नाही बघ. जे काय करायचंय ती तूच कर. काय करायचं सांग.
मला सपोर्ट करा तुम्ही.
मला सपाट करा म्हणले काय? सपाट करा म्हणले का काय म्हणले?
सपोर्ट करा
तिथपर्यंत आला.
डायलॉग एवढंच पाहिजे तर त्यामध्ये. ही काय म्हणते माहिती आहे का?
हा घेतो मी बोल.
अडवायचं अडवल्यावर तुझं रिॲक्शन पाहिजेत.
हा. या रिॲक्शन घे अडवायचं म्हणजे?
आडवा. काय नाही तुमच्या आईला आडवा. मी अडवू शकत नाही. तुम्ही अडवू शकत नाही तर माया पद्धतीनं
मी हा हा व्हेरी गुड टेक हा.
Ready?
मी अडवते हा.
ऍक्शन
काय करायचं?
आईला अडवायचं
मी आईला नाही अडवू शकत. काय करायचं ते तूच कर.
तुम्हाला नाही अडवणं होत माया पद्धती अडवते सपोर्ट करा हा. म्हणे.
बर ठीक आहे. करतो तुला सपोर्ट पण तू करणार काय?
थांबा बघा आई ग माझ्या पोटात लय दुखायला लागलंय आह.
ए काय झालं?
ए तसं नाही.
पोटात
तुझ्या बापाने पोट ठेवलं का वर?
हा हा काय झालं?
हा. हा पोट खाली असते एवढं फक्त घे.
रेडी
हा मग ते असं म्हणते अगं काय झालं? ते म्हणते अहो मी नाटक करते. हा मग नाटक तुझ्या बापाने तर वर छातीत पोट असतं का खाली असतं असं करतो.
हा हा हा.
हा टेक रेडी
ऍक्शन
तुझ्या मनाने जे काय करायचं ते कर. काय करणार?
थांबा बघा आई ग
एक काम कर हे मास्टर आकारने तू उठून गेलाय बस झालं डोक्याला ताप नाही.
हा हे हे माझ्या. हा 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 ठीक आहे. ए हा.
हा हे काम. पूजा तू फक्त आता बघा मी कशी आत्याला थांबवते. आय ग पोटा दुखायला लागलं बाई. मोठ्याने केलं की पांड्या म्हणेन. अगं काय झालं? अहो, तुम्हाला तर अक्कलच नाही नाटक करते मी. मग तुझ्या बापाने छाताडा उठा पोट म्हणलं तर पोटा खाली ठेव की. हा पुन्हा एकदा अजून वरडायचं बाई पोट दुखायला लागलं.
छाती कमी यायला
काय झालं? हिथंच मला काय चोळताय तुम्ही? जावा की आत्याला थांबवा बोलून आणा. जीव चालला माझा. बस आणि पांडू तू निघून गेला मास्टर संपला. मी बाहेर थांबतो दरी मोबाईल. या मी कटाळलो.
टेक. घे हसून.
तुमच्यामुळे होतंय सगळं.
हम्म, घाल माझ्यावरच.
येतात काय तुम्हाला तुमच्यामुळे होतंय सगळं.
मलाच काय येत नाही मीच जातो निघून.